वाईट आता काय होईल इथं कोणाचं ना होत फाईट वगैरे. शॉर्ट्स भेटेल ना, मी तुम्हाला पाठवतो ना.
अ, आज मॉर्निंग एक एकशे बाराला कॉल आला होता. तो त्याच्यामध्ये एक अ, फोनवरून त्यांनी सांगितलं की आज गडकरी साहेबांच्या घरमध्ये मी बॉम्ब ठेवले आहे, असा एक अ, त्यांच्या होता. तो त्याच्यानंतर आम्ही इमिडिएटली सरांच्या सेक्युरिटीला इन्फॉर्म केला. त्याच्यानंतर आमच्या बी डी डी एस चेकिंग त्यांच्या घरी अ, झाला. तो त्याच्यामध्ये काही अडला नाही आम्हाला. अँड त्याच्यानंतर आम्ही हे जे कॉलर आहे त्यांना ट्रेस केलेली आहे. ते आता त्याच्यामध्ये आम्ही दो गुन्हा पण दाखल केलेली आहे आणि त्याच्या त्यांनी अरेस्ट पण केलेली आहे. तो हे बेसिकली एक हॉक्स कॉल होता आणि त्याच्यामध्ये there was nothing concrete. तो आता आम आमच्या गुन्हाच्या प्रक्रिया झालेली आहे, त्यांना अरेस्ट केलेली आहे, त्यांच्या फोन वगैरे आम्ही सीज केलेली आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
सर, किती जणांना अटक केलेली आहे आणि आरोपींचे अ, को- काय नाव आहे?
तर आरोपी कोण आहे?
अ, ते अ, एकी एकीच्या मोबाईलवरती आहे. तो ॲज ऑफ now एकही आरोपी आहे. एक अ, उमेश राऊत म्हणून आरोपी आहे. ते महाल एरियाच्या आहे इकडे अ, आणि त्यांच्या ऑलमोस्ट ट्वेंटी फाईव्ह इयर्स एजच्या आहे.
ते काय पार्श्वभूमी आहे, काय करतात ते?
सर, या सगळ्या
नाही, त्यांच्या रेकॉर्ड सगळे चेक केला आम्ही. अ, त्याच्यामध्ये काही there was काही त्यांच्या ऑफेन्सेस काही नाही दिसला आम्हाला आतापर्यंत. तो हे फर्स्ट त्यांच्या ऑफेन्स होता.
काम काय करतात सर हे?
तर त्या ज्याला अटक करण्यात आलाय, ज्याला अटक करण्यात आलाय त्याचं नेमकं काय म्हणणं आहे, कशासाठी कॉल केला होता, काय त्यांनी सांगितलं?
हे काम काय करतात? उद्देश काय होता तिच्या कॉल करण्याचा?
हा, ते उद्देशसाठी आता आमच्या इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तो ते संध्याकाळीपर्यंत या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आम्हाला अ, होईल त्याच्यामध्ये काय आहे. बट ॲज ऑफ नाव गुन्हा दाखल आणि ते आरोपी अरेस्टेड आहे.
तर यात आणखी कोणाचं नाव येण्याची शक्यता आहे का आणि काय व्यवसाय आहे या दोघांचे?
काम काम काय करतात?
हा, तो जे जे मेन आरोपी आहे ते एक गा देसी दारूची दुकान आहे, त्याच्यामध्ये ते सर्वर म्हणून काम करत आहे. तो अदरवाईज दुसरी लोकांचे नाव अ, आम्हाला आता सांगू नाही शकत, पण as investigation go goes on दुसरा नाव येतील तर आप- अ, आपल्याला आम्ही इन्फॉर्म करू.
सर, हिंदी में बताइए नितिन जी.